महादेव पार्वतीला होती 8 मुले. जाणून घेऊया महादेवाच्या मुलांबद्दल माहिती. ओम नमः शिवाय. आतापर्यंत आपल्याला महादेव पार्वतीच्या 2 मुलांबद्दलची माहिती होती. या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित 6 मुलांची माहिती बघूया. महादेवाला होती 8 मुले. जाणून घ्या शिवपुत्रांच्या रंजक जन्मकथा. पौराणिक कथेनुसार भगवान महादेव 8 मुलांचे पिता होते. चला तर जाणून घेऊया महादेवांच्या या मुलाबद्दल. बुद्धिदाता श्री गणेश आणि देवांचा सेनापती कार्तिकेय ही भगवान महादेवांची मुले म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे. तथापि महादेवांची इतर मुले देखील आहेत ज्यांच्याबद्दल बहुतेकांना माहिती नाही. पौराणिक कथेनुसार भगवान महादेव 8 मुलांचे पिता होते. चला तर जाणून घेऊ.